हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि त्याचसोबत तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आता दसरा येतोय लवकरच, तर दसऱ्याची साफसफाई म्हटल्यानंतर आठ दहा दिवस तर आपले भरपूर काम राहतं आणि भरपूर दिवस म्हणजे दिवस अख्खा दिवस कामातच जातो. त्यामुळं काल पण व्हिडिओ टाकायला वेळ नव्हता आणि आज मग थोडासा टाईम का टाक काढून हा व्हिडिओ एडिट केला मी. तर साफसफाईला सुरुवात केली, रोज एक एक रूम साफ केली तर म्हटलं नंतर जास्त लोड येत नाही. आधी सगळे साफसफाई झाल्यानंतर परत आता तर पाऊसच चालू आहे, रात्री तर भयंकर मोठा पाऊस होता, त्यामुळं कपडे तर एवढ्या लवकर धुवायला येत नाहीत, थोडंसं ऊन पडल्याशिवाय. पण बाकीची साफसफाई तर आता प्रत्येक गोष्ट काढायची पुसायची, तर त्यामुळे वेळ जातो. तर आज इथं जेवणामध्ये भोपळ्याची भाजी केलेली आहे सुकी. तर तेलामध्ये जिरं मोहरी टाकून तेलामध्येच फक्त हा भोपळा शिजवून घेतला आहे, पाणी न टाकता, बिना पाण्याची. आणि वरून हिरवी मिरचीचा ठेचा जो आपण लसूण मिरची शेंगदाणे टाकून केलेला असतो, तर तो ठेचा, त्या ठेचा तिखट होता त्यामुळे थोडासा टाकला आहे. शेंगदाण्याचं कूट, एवढं जास्त मसाले यामध्ये लागत नाहीत, एवढंच तेलामध्ये फक्त जिरं मोहरी आणि मीठ टाकून हळद टाकून हा भोपळा वाफेवरती शिजवून घेतलेला. आणि सकाळी टिफिनसाठी ही बटाट्याची भाजी, ह्यात पण फक्त मसाले टाकूनच केलेली होती, कोणता कूट वगैरे नाही टाकत शेंगदाण्याचं किंवा खोबऱ्याचं, असं फक्त मसाल्यामध्ये तसा मुलांना आवडतो. तर असं आहे आजचं सकाळचं जेवण. तर आता सकाळचं बऱ्याच वेळा कसं होतं की आपण जे काय बनवतो ते देवा दाखवतो नैवेद्य म्हणून, पण नंतर वेळ मिळत नाही, त्यामुळे ह्यांना जेवायला देतानाच तेच ताट मी देवासमोर आहे असं ठेवते, थोडा वेळ मग ते देवाला दाखवते आणि ते त्यांना परत जेवायला देते. तर आज आता ह्या कपाटात सगळं कपडे लावायचे आहेत. आता हे रिकामं कपाट आहे, सगळं साफ करून घेतलेलं आहे. आणि आज आता ही एक रूम आज साफ करूया म्हटलं, पण ह्या रूममध्ये म्हटलं तर हे कपड्याचाच पसारा जास्त आहे. तर ह्या बेडच्या ड्रायव्हरमध्ये पण ना ही आपल्या आयराची वगैरे असतात ना, आणि माझं थोडंफार ड्रेस असतील तर ह्यातच आहेत, कारण एका कपाटात कपडेच बसत नव्हती, त्यामुळं असं ह्या बेडला ना दोन्ही साईडला हे ड्रायव्हर आहे. तर यामध्ये फक्त आता मी ते ड्रायव्हर सगळा साईडला काढला, आतमध्ये जाळ्या होतातच, तर ते सगळं काढून पुसून घेतलं आणि एक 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 असं क्लीन करूया म्हटलं. ड्रायव्हर सगळं पुसून घेतलं आणि हे कपडे सगळे घड्या करून व्यवस्थित ठेवून दिली. यामध्ये आता फक्त ह्याचीच आता आयराच्या ज्या साड्या असतात त्या टॉवेल टोप्या ह्या बॉक्समध्ये भरलं आणि हे एवढंच यामध्ये आहे. आणि थंडीच्या एक दोन टोप्या असतील आणि जान्हवीचा एक स्वेटर फक्त यामध्ये आहे. तर एवढं त्या ड्रायव्हरमध्ये ठेवलं. आणि पसारा बघा, एवढं बेडच्या खाली ना एवढा कचरा निघालेला होता. तसं दोन्ही साईडचं पण ड्रायव्हर मी काढून साफ करून घेतलं आणि न लागणाऱ्या वस्तू बाहेर काढल्या. आता सगळा व्हिडिओ घेत बसले नाही, कारण काम भरपूर असलं की मग व्हिडिओ घ्यायचं म्हटलं तर बराचसा वेळ जातो. तर ह्या कपाटात अशा पद्धतीने मी एका साईडला माझं लावलं आणि एका साईडला जान्हवीला दिले. तर हँगरला ह्या साड्या अडकवून ठेवल्या, ज्या की काठपदरमध्ये येतात किंवा अशा जरा ह्या आहेत त्या, आणि थोड्याशा रेग्युलर यूज मीडियमच्या खाली ठेवल्या आणि रेग्युलर यूजच्या त्याच्या खाली ठेवल्या. आणि दुसऱ्या कपाटात पण आहेत त्या कधीच यूज करत नाही पण आहेत तशा ठेवलेल्या आहेत. आणि खालच्या साईडला ड्रेस ठेवलं आणि इकडच्या साईडला हे सगळं मग जान्हवीला सेपरेशन करून दिलं. तिचा फार पसारा होतो म्हणून तिला आता सगळं सेपरेट सेपरेट केलं आहे, जेणेकरून पसारा होणार नाही. आणि तिच्या तिथं हँगरवर आहे, तिला म्हटलं माझ्या साड्या लावते तिथं, पण तिनं म्हणली नाही माझ्या कपाटात तुझं काहीच ठेवायचं नाही. तर असू दे बाई म्हटलं, तिचंच मग तिला एक स सेपरेट दिलं आणि हे सगळं आवरून घेतलं. नंतर खिडक्याचं पडदं धुवायला टाकलं आणि जाळ्या काढ सगळ्या जाळ्या काढल्या, भिंती पुसल्या, दरवाजे पुसलं. हा ड्रेसिंग टेबलसुद्धा परत एकदा आज आवरून घेतला व्यवस्थित आणि फरशी पुसून. आणि हे पण खिडकीचं साफ करायला वेळ जातो बराचसा. खिडकी सगळी पुसून घेतली, निरम्याचं पाणी करते आणि त्यानं पुसते खिडकी. ही जी जाळी आहे ती एकदम स्वच्छ निघते आणि ब्रश आणि कागदाच्या मदतीने खिडक्यातली जी घाण असते ना ती काढून घेतली. आता बेडशी गादी दुसरी येणार आहे ह्यावरती, या उद्या येईल असं म्हणलं, आज येणार होती आली नाही, त्यामुळं आजच्या दिवस बेडशीट ते झाडून टाकले मी. उद्याच्याला आता बेडशीट ब्लँकेट वगैरे आहेत ना ते नंतर धुवायचं आहे, सगळं झाल्यानंतर. आता ऊन ज्यावेळी पडेल त्यावेळी ते काढायचं आहे धुवायला. पण आता बाकीची क्लिनिंग असते ना, जाळ्या काढणं, फॅन पुसायचा, आपण सगळे स्विच बोर्ड पुसायचे, टेबल, आता मुलांचा अभ्यासाचा टेबल आहे त्यात पण पसारा असतो ते आवरायचं. भिंती पण सगळ्या मी मॉपनं पुसून घेते, थोडासा अगदी किंचितसा ओला मॉप असतो, अगदी किंचितसा. आणि हे सगळं आता आवरून झालेलं आहे. बेडचं इकडचा पण ड्रायव्हर क्लीन करून घेतला. नंतर बाहेरच्या साईडला जी गॅलरी त्यातल्या पण जाळ्या काढल्या. आणि ए सीचा पॉईंट तिथं असल्यामुळं ना त्यात चिमण्यानं एवढं चघळ आणलेलं ना, मला वाटतं एक पाटी भरून निघाल एवढं चिमण्यांचं घरटं आणि चघळ होतं, तर ते सगळं काढून टाकलं. आणि इथं आज संध्याकाळी बनवायची होती सोयाबीनची भाजी, तर त्यासाठी ते उकळून म्हणजे उकळत्या पाण्यात टाकून ठेवलेलं. पण आता हे जे हळदी कुंकवाचं वगैरे जिथं पूजा मांडलेली असते तिथं पडतं आणि ते मग घरात सगळंच असं फरशी पुसलं तरी क्लीन वाटत नाही. तर हे सगळं डाग काढायचं झालं तर ना रिणाला त्यावर टाकून ठेवायचं थोडा वेळ, किंवा जे थिनर मिळतं बघा टर्पेंटाईन ऑइल, तर जे कलरसाठी यूज करतात ते पण ठेवते मी घरात. ह्यानं नाही निघलं तर त्यानं तर नक्कीच निघतात, पण रिण आल्यानं बऱ्यापैकी निघतात. जास्त डार्क असतील तर एक दोन वेळा लावायला लागतं आणि थोडंसं असेल तर मग निघून जातं. रिणाला असं टाकायचं थोडा वेळाला ना असंच ठेवून द्यायचं एक दहा मिनटं, आणि दहा मिनटानंतर हे पुसून घ्यायचं.
आणि दहा मिनिटांपासून घेतलं तर ना बऱ्यापैकी हे स्वच्छ होतंय, म्हणजे निघूनच जातात ते डाग. असं कोणत्याही कलरचं कुंकवाचं वगैरे लागलं असेल, आता जिथं आपण पूजा वगैरे मांडतो तिथं बरेच थोडंसं कुंकू जरी पडलं तर पांढऱ्या फरशीवरती ते डाग दिसतात. तर अशा पद्धतीने ते स्वच्छ करून घेतलं आणि इथं नंतर ते टाकलेलं होतं, त्यामुळं खालची फरशी पुसायला लेट झालं. तर नंतर फरशी पण पुसून घेतली. तर दस दसऱ्यात कसं आता कामं एवढी निघतात की जेवढं करेल तेवढं थोडंसंच, आणि रोज एक एक रूम काढली तर म्हटलं सगळं व्यवस्थित आपल्याला पण नको असणारं सामान जरा ह्यावेळी बाहेर काढायचं चालू आहे, जेवढं गरजेचं आहे. किंवा कपड्यात पण बघा मुलांची कपडे बसत नाहीत, येत नाहीत, घालत नाहीत, ती पण सेपरेट केली. आणि जे म्हणून एक एकच रूम असं करायचं ठरवलं आहे. पण आता त्या दुसऱ्या रूममध्ये ना तो सिंगल बेड थोडा मोठा करून घ्यायचा आहे, त्यामुळं त्या रूममध्ये
कर म्हटलं एक मोठा आणि लाईफ इन्शुरन्स पण केलता त्याला.
आता ते परत पसारा होणार आहे, त्यामुळे ती रूम तेवढी साई मागं ठेवलेली.
मग तो म्हणला मला ऑनलाईन मॅक्स न्यूयॉर्कचा बरा पडतोय असं.
वरचं साफ करायला एक दोन तीन दिवस जातात आणि खालचं म्हणलं तर किचनलाच दोन दिवस जातात, मग दोन रो हॉलला एक दिवस आणि दुसऱ्या एका रूमला एक दिवस, असं मिळून एक सात आठ दिवस तरी जातात. ते एक दोन दिवस कपड्याला जातात. आणि कपडे पण म्हणलं आता एक एक स्वेटर वगैरे ते आहेत ना, ते कसं आता बाकीचं काय धुवत नाही आपण, पण जे स्वेटर वगैरे आहेत ते धुवून ठेवतो. तर ते रोजच्या कपड्याबरोबर ते थोडं थोडं काढूया म्हटलं, मशीनमध्येच जास्त बसत नाही, पण एक दोन एक दोन असं रोज काढूया म्हटलं, बेडशीट वगैरे असं काढून. आणि पडदं काय हातानंच धुवायला लागतात. आणि हे तुळस बदलली आता, त्यामुळं त्याच्यावर जरा माती दिसते. नवीन रोप लावलं आहे, आता परत पाऊस आल्यावर ते धुवून जातं आहे किंवा धुवून काढायला लागणार आहे. तर सोयाबीनची हे ना रस्सा भाजी बनवायची होती आणि सोयाबीन हे थोडंसं मोठ्या साईजचं होतं, छोट्या साईजचं असेल तर कट करायला लागत नाही, पण हे फारच मोठं होतं म्हणून ह्याला ना कट करून म्हटलं थोडंसं तूप आणि मीठ टाकून हे तव्यावरती भाजून घ्यायचं. उशीर भाजू द्यायचं असं, ते थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत, म्हणजे ते असं चवीला चांगलं लागतं. असं रस्सा भाजी करायची झाली तर मग कसं ते रश्श्यात टाकलं तर पानचट लागू नये म्हणून यामध्ये थोडंसं मीठ आणि तूप टाकून हे भाजून घ्यायचं होतं. तोपर्यंत इथं आता कांदा आणि टोमॅटो आता डायरेक्ट आपण भाजून कढईत भाजू शकतो, पण मी डायरेक्ट गॅसवरतीच असं एका गॅसवर टोमॅटो ठेवला तर जाळी पण कधी काढू म्हटलं, एका गॅसवर टोमॅटो आणि एका गॅसवर कांदा ठेवला आहे आणि त्याची साल आपण शेवटी काढूनच टाकतो, त्यामुळं हे गॅसवरतीच डायरेक्ट भाजून घेतलं आहे. काय टाईम सेव्ह करायचा असेल किंवा गडबडीत अशा पद्धतीने करू शकतो. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं खोबरं बारीक केलं, नंतर त्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची जे दा जाड देठ असते तर ते यामध्ये टाकली बारीक करताना. तर मिरच्या ह्या जास्त तिखट नव्हत्या.
आणि मग टोमॅटोचे साल काढून टोमॅटो पण हे बऱ्यापैकी शिजलेलं असतं डायरेक्ट असं भाजलं तरी. नंतर आपण हे तेला म तेलामध्ये मसाला सगळा परतून घेतच असतो, त्यामुळे एक टोमॅटो आणि कांदा मोठा होता त्यामुळे एकच घेतला आहे, छोटा असेल तर मग दोन घातलं तरी चालतात. आणि कांद्याला असं कट दिलं तर त्यामुळे पटकन भाजतो. आणि वर पाला सहित म्हणजे म्हणजे त्याची टरपल असतात ना त्याच्यासहितच मी ते भाजायला ठेवलेलं, त्यामुळे वरचा पाला काढलेला आहे. आणि हे सगळं वाटून घेतलं. आता तेलामध्ये जिरं मोहरी टाकून हा जो बारीक केलेला आहे मसाला तो टाकून घेतला. आणि ही भाजी छान होते अशा पद्धतीने केल्यावर. रस्सा भाजी आता सुकी भाजी आवडते सगळ्यांना, पण पातळ भाजीला पण काय करायचं हे एक मोठं टेन्शन असतं रोजच, त्यामुळं सकाळ संध्याकाळ तर करावीच लागते. मग रोज काय काय करायचं, त्यापेक्षा मग हे सोयाबीनचं पण एक छान ऑप्शन आहे. आता यामध्ये पनीर मसाला टाकला. आता मसाल्याच्या डब्यात गरम मसाला होता, सांबर मसाला होता, धना पावडर, जिरा पावडर आणि आपलं रेग्युलर घरचं काळं तिखट टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे. आणि यामध्ये एक दोन चमचे साय फेटून टाकायची, ती क्लिप माझी स्किप झाली. म्हणजे पनीरची भाजीला करतो ना तशा पद्धतीनेच थोड्या पद्धत प्रकारे करून घ्यायचं, छान लागते ही झटपट. गरम पाणी टाकायचं म्हणजे कारण आपण मसाले भाजलेले असतात, मग गरम पाणी टाकलं ते व्यवस्थित त्याचं टेम्परेचर मेंटेन राहतं. तर अशा पद्धतीने हे आजची सोयाबीनची भाजी तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.